गाड्या सुटल्या.
नंबर एक सुटला गावठी एक.
सुंदर पारदर्शक आणि शिस्तबद्ध मैदानचा गाडी क्रमांक एक सुटला आणि एक मध्ये एक गाडी बाहेर गेली. राहिलेल्या तीन गाड्या पळतायत, पुढे जाणार या की माग. लढत चालू आहे गाडी क्रमांक एक मध्ये. सुंदर गाड्या पळतायत, सुंदर गाड्यांच्या मध्ये सुंदर लढत चालू आहे. गावठी साज आहे, बघा गावठी कसे पळते. छोटा ब्लॅक टायगर आहे, अतिशय सुंदर आणि निर्विवाद वर्चस्व.
नंबर दोन सुटला.
सुद्धा या ठिकाणी उपस्थित आहेत. मी साळवी साहेबांना विनंती करेन की आपण त्या दोघांचा या ठिकाणी यथोचित सन्मान करायचा आहे. सन्माननीय माने साहेब आणि त्यानंतर गमरे साहेब दोघांचा यथोचित सन्मान केला जातोय.
गाड्या सुटल्या. गाड्या क्रमांक या मैदानातील दोन सुटला आणि दोन मध्ये सुंदर अशा दोन गाड्या, सुंदर अशी एकच गाडी पळते. दोन्ही गावठी आहेत. एका गावठीनं अखंड महाराष्ट्राला वेड लावले, महाराष्ट्राला नाही तर अखंड चौदा देशामध्ये वेड लावले. गावठीचा साज बघा, बघा लहान मुलं.
तीन सुटला. तीन सुटला.
तीन सुटला, माग चार लावून घ्या. बारा वाले गाड्या झुपलेत का? सात आठ नऊ दहा अकरा बारा वाले गाड्या झुपलेत का? गावठी गटाची एकही गाडी झुपायला घेतलेली नाही पंच. पाच मिनिटात अवधी द्या, अन्यथा राहिलेल्या गाड्या बाद करून टाका, कारण गावठी गटाच्या बैलगाडी मालक गाड्या वेळेत झुपत नाही. लढत चालू आहे दोन गाड्यांच्या मध्ये. अलीकडे दोन रेड टायगर आहेत, अलीकडे ब्लॅक टायगर आहेत. अतिशय सुंदर, अतिशय सुंदर. प्रेक्षक चला सगळे माग.
नंबर चार सुटला. चार गट नंबर चार.
गाड्या सुटल्या, गाड्या क्रमांक चार सुटला, माग पाच लावून घ्या. एक बाद, दोन बाद, राहिलेल्या पळतायत. गावठीचा खेळ आहे, वर येतील तर खरं व्यवस्थित, कारण हा नशिबाचा खेळ आहे. बैलगाडी क्षेत्र आहे, ह्यात काय पण घडू शकत. अतिशय सुंदर. अय गाडी ओढून धरा ड्रायव्हर, पुढे दुसरी गाडी. तीन आहे का? एकला आदित्य सीताराम डिके ढोकरोली, दोनला वाघजाई प्रसन्न कोळकेवाडी आणि तीनला आई गावदेवी प्रसन्न ढोकरोली. हा गाडी क्रमांक आठ गाठीचा तीन आहे. गाड्या झुपायचा मार्ग धरा. गाडी क्रमांक या मैदानातील पाच पळतोय.
पाच सुटला.
पाच मध्ये लढत चालू आहे. कोण कुठं पळतोय पंच लक्ष द्या. अय ड्रायव्हर, बैल ओढून धरा, बैलाची तुमची अवस्था काय होईल. सुंदर अशी एकच गाडी पळते, व्हाईट गोल्ड आणि ब्लॅक टायगर.
तीच गाडी लागली ना. नंबर सहा सुटला. सहा.
गाड्या सुटल्या आणि संघटनेचे पदाधिकारी, पंच, अध्यक्ष, उपाध्यक्ष स्टेजच्या समोर या.
जे संघटनेचे चार पंच नेमलेले आहेत त्यांनी कृपया स्टेजच्या समोर या.
दोन गाड्यात लढत चालू आहे. अटी आणि तटीची लढत आहे. लढत पाहायला मिळते. प्रत्येक गटात एक गाडी आली. प्रेक्षकांच्यात बघा कुठं प्रेक्षक कुठं बैल.
आणि या ठिकाणी हुमण्यांचा पप्पी आणि सोन्या जबरदस्त नामांकित जोडी. बघूया काय होणार.
नंबर सात सुटला.
गाड्या सुटल्या, एक बाहेर, तीन गाड्या पळताय.
सात.
उदय चाळके पिरलोटे,
त्या गाडीवर लक्ष द्या. बाहेर गेलेल्या बाहेर गेलेल्या गाडीला गती जास्त लागल्या.
उदय चाळके पिरलोटे, बघा किती नंबर येतोय.
एक बाद, दोन बाद, राहिलेल्या दोन गाड्या पळताय.
आठ नंबर आठ.
दोन मध्ये सुंदर अशी एकच गाडी पळते.
राजेंद्र अनंत साळवी
अतिशय सुंदर गावचं मैदान आणि गावच्या मैदानात गटपास.
चौतीस.
गाड्या सोडा गेलेल्या बाहेर नाही या, माग गाड्या वळल्या, माग आठ वळल्या,
केदारनाथ आवासी, केदार.
आठ सुटला. आठ.
झेंडा पंच गाड्या सोडव.
गट नंबर आठ सुटला.
गाड्या सुटल्या, गाड्या सुटल्या. या मैदानातला गट क्रमांक आठ सुटला. आठ मध्ये लढत चालू झाली. चार गाड्यांचा रणसंग्राम. एकच गाडी पळते बघा. पंच कॅमेरा बघा, निकाल द्यावं.
गट नंबर नऊ सुटला.
गाड्या सुटल्या. कोण कुठं कसं गेलं लक्ष द्या. पंच लक्ष द्या. मला वाटतं एकच गाडी पळती, एक गेली डांबरीला. ड्रायव्हरनं उडी टाकल्या, बैल धरायचा प्रयत्न करा. आता कोण कुठं कसं पळतंय लक्ष द्या. गावठीचा खेळ आहे, मला काय वाटत नाही हे सरळ वर येतील. गाड्या सुटल्या. कडे क्रमांक दहा सुटला, एक बाद, राहिलेल्या तीन पळतायत. कोण कुठं कसं कुणाच्यात पळतंय पंच लक्ष द्या. लढत आहे गावठी खेळामध्ये. गावठीचा रणसंग्राम आणि या रणसंग्रामाचा गट क्रमांक दहा पळतोय. लढत चालू आहे दहा मध्ये. अतिशय सुंदर आणि दोन्ही ब्लॅक टायगरचं निर्विवाद वर्चस्व. होय गाड्याला माग बघा, हुत्याचं नव्हतं झालं. होय माग या.
बघा प्रेक्षकांची अवस्था. गावले का? लहान मुलांचा नको तिथं लाड करू नका, पाहिजे तिथं करा. त्यांना शाळेत पाठवा, शाळा शिकायची दिवस आहेत. गाड्या सुटल्या, दोन गाड्या बाद झाल्या, राहिलेल्या गाड्या पळतायत, त्यात बी एक बाद. त्याकडनं कुणाची गाडी कशी आल्या बघा, कारण ते तास राखीव आहे, त्या तासावर गाडी नव्हती. होय ड्रायव्हर, बैल वडून धरा, आपल्या गाड्या फॉल झाले. गेली खाली किती गावले बघा.
गट नंबर तेरा.
लढत चालू आहे. गाडी क्रमांक तेरा पळतो, तेरा मध्ये आठी आणि तटीची लढत आहे. सुंदर अशा तीन गाड्या आणि तीन गाड्यामध्ये लढत आहे. जो जीता वही सिकंदर. बैलाबरोबर ड्रायव्हरचा कस पण आला, ड्रायव्हर बरोबर बैलांचा कस पण आला. होत्याचं नव्हतं झालं. बघा एकामुळे किती जणांचं मात्र होतंय.
जाऊ दे जोरात जाऊ द्या.
गट नंबर चौदा.
गाड्या सुटल्या. गाडी क्रमांक चौदा सुटला, माग पंधरा लावून घ्या. चौदा पळतोय, चौदा मध्ये लढत चालू आहे. गावठीमध्ये एकच गाडी पळते, बाकीचे कुठं आहेत लक्ष द्या. पंच स्वतःच्या जबाबदारीवरती आखाडा पहा. पहिया ड्रायव्हर वाटेगावकर जितूदादाची गाडी घ्यायची, जितूदादा बोलवतात आपल्याला.
पंधरा सुटला पंधरा.
गाड्या सुटल्या, तीन गाड्या, एक गेली प्रेक्षकांच्यात यू टर्न टाकून, राहिलेल्या पळतायत. दुसरी बाहेर, तिसरी बाहेर, एकच गाडी पळते, ती तरी नीट वर येणार का? चला गाठीवाले गाड्या दुपून तयार आहेत का? हा गावठीचा खेळ आहे, गावठीत कधी काय घडेल सांगता येत नाही. थोड्याच वेळात घाटींचा रणसंग्राम पाहायला भेटणार आहे.
आडगाठी आडगाठी सुटला.
जाऊ द्या, अलीकडे खाली चकडा मोडलाय. गडे क्रमांक दोन सुटला.
हा गडी क्रमांक दोन आहे, एक मध्ये छकडा खाली मोडलाय. दोन मध्ये लढत चालू आहे. कोण कुणाच्या तासात कसं पळतंय पंच लक्ष द्या. सुंदर अशा दोन गाड्या आहेत. एकामुळे दोघांचं मात्र तिसऱ्याचा लाभ.
क्रमांक चार आहे. गट क्रमांक पाच आहे का? गट क्रमांक पाच तास क्रमांक एक ला दीपक हरेकर कामथे, तास क्रमांक दोन ला शिवगंगा योगेश मोहिते आलोरे, तास क्रमांक तीन ला मंगेश पालशेतकर दापोली, तास क्रमांक चार ला राम दशरथ राजेश शिर्के. हा गट क्रमांक पाच आहे.
दोन्ही बाद.